देवा, काय रे कृपा, काय तो निष्ठुरपणा, किती ते निर्दयी वागणं. काय बिघडवलं होतं रे आम्ही तुझं? का का आमच्याच मागच्या जन्माचे पाप विसरलंस? आम्ही तुझ्यासाठी केलेले नवस, उपास तपास, तुझ्या झिजवलेल्या पायऱ्या, गाभाऱ्यात बसवलेला तो संगमरवरी दगड, रोज नित्यनेमाने केलेली तुझी पूजा, तुझ्या साठी घातलेली ती जेवणे आणि रोज आरतीच्या वेळा न चुकवता वाजवलेल्या त्या घंटा आणि तुझ्या त्या उग्र रूपात शांत करण्यास कापलेला तो बोकड. काय केलं नसेल रे आम्ही तुला? तुझ्या दरवाजात टांगलेल्या सोन्याच्या त्या घंटा, तुझ्या गाभाऱ्यात असलेला तो नंदादीप, पण तो पण अस्सल चांदीचा. इतकं सगळं कमी पडलं का तुला की तूही माणसासारखा आपापलाय? अरे काही नाही तर मागून घ्यायचंस, नाही म्हटलं असतं का तुला? तुझ्याही दयेने आणि आमच्याही कर्तृत्वाने काहीच कमी नाही रे. जे कमी आहे तेच मागितलं आणि त्याकडेही तू दुर्लक्ष करावंस. अरे किती पाहिले होते स्वप्न, किती रचले होते मनोरथांचे मनोरे, की आमची गादी चालवायला तो वारस येईल, चालवेल आमची गादी. पण नाही, इतकं सगळं करून ही अवदसा पदरात टाकली. पाहिलंस पाहिलंस या नकुशीला, किती तो निरागस जीव. पण काय कामाचा? झाला तुझा आत्मा शांत? झाला या पोरीला पदरात टाकून झाला तुझा आत्मा शांत? तुम्ही सर्व शक्तिमान वर दयाळू म्हणून मिरवणारे, झाला आत्मा शांत? तुला आत्मा आहे का नाही माहित नाही, पण तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता ना तर खडसून जाब विचारला असता त्याला की कुठे फेडशील हे पाप म्हणून. पण नाही, आम्हाला तर ते विचारायची पण सोय नाही तुम्हाला. काही नाही, एकूण जे काही केलंयस ना ते बरोबर नाही केलेस, एवढंच सांगते. आणि हो, पहिली असेल धनाची पेटी, पण ही दुसरी आहे, पण ही दुसरी आहे.